हा विषय हा आमचा नाही सरकारचा याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप नाहीये निवडणूक आयोगाने जर त्यांच्याकडनं दाखल करत असतील दाखवत असतील तर याच्यावर विचार करायला पाहिजे गांभीर्यानं करायला आम्हाला दुबार मतदार जे असतील ते काढले तर आमचं त्याच्यामुळं ते आमचे मतदार आहेत किंवा तुम्हाचे आहेत हा वादाचा विषयच होऊ शकत नाही म्हणून आम्ही आता निवडणूक आयोगात त्याच्यावर योग्यता निर्णय घेतला पाहिजे निवडणूक लाभवायची का घ्यायची हा निर्णय सुद्धा त्यांनी तातडीने घेतला पाहिजे जर लोकांचा आक्रोश असेल लोकांना वाटत असेल तर त्यांची छानिका तर काही हरकत नसेल म्हणून आम्ही मोर्चाला विरोध किंवा त्याच्या मागणीला विरोध हा हो आमचा आजही नाही त्याच्यावर फक्त निर्णय घेण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला राज ठाकरे यांनी अनेक पुरावे दाखवलेले आहेत आणि गठ्ठ्याचे गठ्ठे जे आहेत ते जे दुबार मतदार आहेत ते दाखवले आहेत त्यानंतर तरी आपण सत्ताधारी पक्षात काय मागणी निवडणूक आयोगाकडे आम्ही तर सांगतो ना ते तपासून पहा ना निवडणूक आयोगाचं काम आहे निवडणूक आयोगाला आम्ही देऊ शकत निवडणूक आहेत ही स्वतंत्र यंत्रणा आहे त्याला सर्वधिक अधिकार आहेत म्हणून त्याच्यात हस्तक्षेप करायचा कुणालाही अधिकार नाही त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा विरोधक जे आहेत आज एकत्र दिसलेले आहेत विशेषतः महाविकास आघाडी एकत्र दिसलेली आहे पुन्हा एकदा खूप दिवसांमध्ये काही तर असं या निमित्त ते एकत्र दिसलेत एका व्यासपीठावर दिसले पुढे निवडणूक आहेत आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत अशी एकत्र या तुमचे जे मित्र आहेत खास मित्र आहे संजय राऊत यांनी थोडासा ब्रेक घेतला काय शुभेच्छा आहेत संजय राऊत हा काय माझा राजकीय दुश्मन नाही मी त्यांना दुश्मन मानत नाही आमचे ते मित्र आहेत त्यांची तब्येत ठीक नाही आहे मी त्या ईश्वरच्या हेच प्रार्थना करत की त्या चांगले होत आणखी जोमाने कामाला लागू असे आमचे तर शुभेच्छा आहेत राजकारणामध्ये वैयक्तिक मतभेद असणं वेगळं आणि आमचं असलेलं नातं वेगळं म्हणून कोणताही राजकारणाचा माणूस एकमेकाचा दुश्मन आणि म्हणून आमच्या सर्वांच्या आम्हाला शुभेच्छा ते लवकर आजारतून बरे निवडणूक व्यवस्थेत सत्तेचा गैरवापर होतो राजकीय पवार शरद पवार हे पन्नास वर्षानंतर बोलतात हे आश्चर्याची गोष्ट याच्यापूर्वीच्या निवडणूक त्यांनीच लढवल्यात ना सत्तेमध्ये आम्ही येऊन दिवस किती झाले वर्ष किती झाले त्यांनी पन्नास पन्नास वर्ष सत्ता भोगली त्यांनी त्यावेळेला ह्या गोष्टीचा विचार केला नाही म्हणून आता सत्ता नसताना असे बोलणं हे सोपं आहे परंतु जेव्हा सत्तेत होते त्या कायम करायला पाहिजे मतचोरांना जरूर धडा शिकवा जे लोकसभेला मत चोरले होते धडा शिकवायला दिला पाहिजे आणि आम्हाला या मत चोरून कोणतंही निवडणूक जिंकायची नाही आम्ही हाडाचे कार्यकर्ते लोकांच्या विश्वासावरच आम्ही मत जिंकू दुबार जर मतदार कुठे दिसला तर त्याला तिथेच तुडवा असं राज ठाकरे काय तुमची भाषा आहे परंतु हे असा वेळ येऊन कसं द्यायच जे आहेत दुबार मतदार ते यादीतून घट जायला पाहिजे